टोटल नी रिप्लेसमेंट शस्त्रक्रिया वृद्धापकाळात सांध्यातील झीज, ऑस्टिओआर्थरायटिस, रुमॅटॉइड आर्थरायटिस किंवा जुन्या दुखापतींमुळे गुडघ्याच्या सांध्यातील उपस्थी किंवा कार्टिलेज पूर्णतः झिजून जाते. उपास्थी गेली की हाडे एकमेकावर घासली जातात आणि हळूहळू दुखणे वाढत जाते. हे दुखणे इतके वाढते की त्यामुळे प्रचंड वेदना होतात. गुडघ्यांवर सूज येते, चालताना गुडघ्यांमध्ये आवाज येतो, खाली बसण्यास अडचण येते आणि दिवसभर फक्त मर्यादित हालचालीच करता येतात. सुरुवातीला औषधं, फिजिओथेरपी, वजन कमी करणे, वेदनाशामक इंजेक्शने वगैरेने उपचार केले जातात. पण एका टप्प्यानंतर हे उपाय निरुपयोगी ठरतात आणि मग टोटल नी रिप्लेसमेंट ही शस्त्रक्रियाच आवश्यक ठरते.
नमस्कार, मी Dr. Shashikant Kukale, त्रिमूर्ती हॉस्पिटल, लातूर येथे कन्सल्टंट जॉईंट रिप्लेसमेंट, आर्थ्रोस्कोपी आणि ऑर्थोपेडिक सर्जन आहे. 15 वर्षापासून अधिक अनुभवासह मी सांध्यावरील शस्त्रक्रिया, सांध्याभोवतीच्या जटिल फ्रॅक्चरवरती शस्त्रक्रिया करण्यामध्ये विशेषज्ञ आहे. रुग्णांना पूर्ण पुनर्प्राप्ती कशी व्हावी यावरती माझा जास्त भर असतो.
तर टोटल नी रिप्लेसमेंट म्हणजे काय, हे काय असते? गुडघ्याच्या सांधा हा हाडांच्या तीन भागांनी बनतो. त्यामध्ये एक फिमर म्हणजे मांडीचे हाड, टिबिया म्हणजे पिंढरीचे हाड आणि पटेला हे दोन्हीमधले एक छोटे हाड असते. टोटल नी रिप्लेसमेंटमध्ये झिजलेली उपास्थी व खडबडीत हाडाचा भाग काढून टाकतात व त्याऐवजी धातूचा, कधी कोबाल्ट क्रोमियम निकेल तर कधी टायटॅनियम आणि उच्च प्रतीचे पॉलिथिलीन याने बनवलेला कृत्रिम सांधा बसवला जातो. या कृत्रिम सांध्याचे डिझाईन असे केलेले असते की नैसर्गिक गुडघ्याप्रमाणे रुग्णाला चालता फिरता व उठता बसता येते. रुग्ण सर्व नैसर्गिक हालचाली करू शकतो. ऑपरेशनची प्रक्रिया: भूल देण्यासाठी स्पायनल किंवा जनरल अनास्थेशिया दिला जातो. अनास्थेशिया दिल्यानंतर रुग्णाचा गुडघा एका विशेष सर्जरीच्या जिगवर बसवतात. सर्जन गुडघ्याच्या मधोमध योग्य लांबीचा उभा चिरा किंवा काप करतात आणि सांधा उघडतात. झिजलेला हाडाचा भाग काळजीपूर्वक कापून टाकतात. मग विशेष मोजमाप घेऊन योग्य आकाराचा कृत्रिम सांधा बसवतात. कृत्रिम सांधा सिमेंटेड किंवा नॉन सिमेंटेड पद्धतीने हाडावर चिकटवला जातो. अखेरीस कापलेल्या प्रत्येक थरात टाके घालून शस्त्रक्रिया पूर्ण होते. साधारणतः ही प्रक्रिया 1 ते 1.5 तास चालते. शस्त्रक्रियेनंतर काय काळजी घेतात? शस्त्रक्रियेनंतर रुग्णाला त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी बेडवरून उठून चालवले जाते. त्यावेळी जवळ हॉस्पिटलचे कर्मचारी असतातच.
चालण्यासाठी सुरुवातीला वॉकरची मदत घेतली जाते. नंतर रुग्ण काठीच्या मदतीने चालतो व 1-2 आठवड्यांनी रुग्ण स्वतंत्रपणे चालू शकतो. या काळात सर्वात महत्त्वाची भूमिका फिजिओथेरपिस्ट बजावतात. नियमित व्यायामामुळे गुडघ्याभोवतीच्या स्नायूंना ताकद मिळते, गुडघ्यांची हालचाल सुधारते आणि हळूहळू कृत्रिम सांध्यांची रुग्णाला पूर्ण सवय होते व त्याचा व्यवस्थित उपयोग होतो. साधारणतः 6 ते 8 आठवड्यात रुग्ण आपले दैनंदिन जीवन पुन्हा सुरू करू शकतात. TKRचे परिणाम आणि यशाचे प्रमाण. आजच्या आधुनिक काळात TKR ही शस्त्रक्रिया अत्यंत यशस्वी ठरली आहे. वेदनांपासून सुटका, चालण्यात मोकळेपणा, जिने चढणे, प्रवास करणे अशा जीवन प्रमाणात प्रचंड सुधारणा दिसते. योग्य काळजी घेतल्यास हा सांधा अनेक दशके टिकतो. त्यामुळे 60 ते 65 वर्षावरील व्यक्तींना हा ऑपरेशन उपचार दुखण्यापासून सुटका देणारा उपचार आहे. यात काही धोके आहेत का? कुठलीही शस्त्रक्रिया जोखमीशिवाय नसते. सर्व शस्त्रक्रियेप्रमाणे TKR मध्ये देखील संसर्ग किंवा इन्फेक्शन, रक्तस्राव, रक्ताच्या गाठी होणे अशी काही कॉम्प्लिकेशन क्वचित प्रसंगी होऊ शकतात. पण अनुभवी सर्जन, विशेष प्रकारचे ऑपरेशन थिएटर, निर्जंतुकीकरण व शस्त्रक्रियेनंतर योग्य देखभाल असेल तर हे धोके फारच कमी प्रमाणात आढळतात.
व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. त्यामुळे आम्ही नवीन व्हिडिओ टाकताच तुम्हाला सूचना मिळतील.
निष्कर्ष काय, तर टोटल नी रिप्लेसमेंट ही शस्त्रक्रिया एक शेवटचा उपाय म्हणून केली जाते. ज्या रुग्णांना गुडघ्यांच्या वेदनांमुळे जीवन असह्य झाले असते त्यांच्यासाठी ही शस्त्रक्रिया अक्षरशः नवजीवन देणारी ठरते. पण यासाठी योग्य रुग्णाची निवड, उत्कृष्ट हॉस्पिटल, अनुभवी सर्जन आणि शस्त्रक्रियेनंतरची शिस्तबद्ध फिजिओथेरपी हे मात्र आवश्यक आहे.